हे दृश्य तुम्ही पाहताय, हे दृश्य आहेत हरिद्वारमधील. हरिद्वारमध्ये ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार उडवलेला आहे. हरिद्वारमध्ये शनिवारी झालेल्या पहिल्या पावसानं प्रशासनाच्या तयारीचा पर्दाफाश केलाय. जिल्ह्याच्या उत्तर भागात मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं, लोकांच्या घरात पाणी शिरलं आणि बाहेर पार्क केलेल्या गाड्या गंगेत वाहून गेलेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती वेगानं व्हायरल होतोय. पावसामुळे स्थानिकांचंही मोठं नुकसान झालंय. जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. धोकादायक स्थितीमध्ये रहिवासी आणि पर्यटकांनी नदीत स्नान करणं टाळावं असा सल्ला प्रशासनानं दिलेला आहे. त्यावेळी हवामान खात्यानंही राज्यात अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या पुराच्या पाण्यात वाहनं वाहून जात आहेत आणि लोकांना या ठिकाणी काहीच करता येत नाही. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. मोठ्या प्रमाणात वाहनं पुराच्या पाण्यात वाहून चाललेली आहेत. हरिद्वार उत्तराखंडमध्ये शनिवारी झालेल्या मुसळधार पावसानंतर नाल्यात वाहून गेलेल्या खारखरीजवळ गंगा नदीत बुडालेल्या 4 वाहनांना SDRF टीमनं बाहेर काढलं. नदीतून बाहेर काढलेली 4 वाहनं जिल्हा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेली आहेत. राज्यातील पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.